बघा असं आहे पंधरा ऑगस्टला काही उपोषण करताना आम्ही मी जिल्हाधिकारी जिल्हा परिषद सीओ आणि हो, अन्य प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आम्ही त्यांना परत एकदा तुमची बैठक घेऊ आणि न्याय देऊ असा वेळ वेळी त्या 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 दिलेला त्यानुसार आजची फॉलोअप आज, आज सगळ्या बैठका आमच्या झाल्या आणि बहुतेक विषयांवर आमची चर्चा झाली काही विषयावर निर्णय दिला गेला त्याचबरोबर येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आमच्या बी सगळ्या जिल्ह्याच्या बी डीओच्या लोकांबरोबर आमची बैठक झाली पी डब्ल्यू डीचे सगळे अधिकारी मग तिन्ही याच्यामध्ये केंद्राचे राज्याचे आणि जिल्हा परिषदचे खड्डे बुजवण्याच्या संदर्भात काय परिस्थिती आहे त्यावेळी बाबतीमध्ये आमची चर्चा झाली लवकरच आम्ही सगळेजण आढावा घेण्यासाठी आम्ही जिल्हाभर मी जिल्हाधिकारी जिल्हा परिषद शिओ चारही बाजूनी सगळीकडे फिरणार आहोत म्हणून एकंदरीत आणि त्याचबरोबर विभा। आरोग्य विभाग आरोग्य विभागासंदर्भात पण आता येणाऱ्या सणासुदीच्या निमित्ताने जो पावसाळा पडला त्या निमित्ताने काही रोगरगाई होऊ शकते या दृष्टिकोनातून औषधाचा साठा असो डॉक्टरांची यंत्रणा असो या सगळ्या यंत्रणेला सतर्क करण्याचं काम जिल्ह्याचे जिल्ह्याचं प्रशासन म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आम्ही आज त्या संदर्भात बैठका घेतलेल्या आहेत किती नुकसान झालंय काय पावसामध्ये काय ना आता नुकसान तर काहीच नाही आमच्याकडे अतिशय आम्ही आत सुदैवाने कुठलंही नुकसान झालं नाही काही भागामध्ये पाणी साचलेलं पण त्या त्या तहसीलदारनी त्या त्या आमच्या यंत्रणेनी ते पा डाय ट्राफिक दुसऱ्याकडे के डायवर्ट केलं उदाहरण आचरा कणकोली काही भागामध्ये पाणी साचलेलं लगेच आमच्या यंत्रणेनी तिथे त्यांना डायवर्ट केलं म्हणून कुठल्याही पद्धतीने नुकसान झालेलं नाही आहे फक्त येणाऱ्या दिवसाच्या दृष्टिकोन आता पाऊस सुदैवाने थांबलेला आहे आत्ता आम्ही खड्डे भरण्याची परत प्रक्रिया जोमाने चालू करू शकतो त्यावर आमच्या सगळ्यांच्या आढावा बैठक झाली राज ठाकरे आणि देवेंद्र सगळे रस्ते शेवटी देवाभाऊकडे जाऊनच थांबतात कोणी कितीही काय बोललं तरी कोणी कितीही बंधुप्रेम दाखवलं तरी पण सगळे रस्ते आणि सगळे दरवाजे शेवटी दे आमच्या देवाभाऊंकडेच जाऊन उघडतात आणि म्हणून प्रत्येकजण तिथे जाऊन आपल्या आपल्या पद्धतीने न्याय मागण्याचा प्रयत्न करतो सर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पत्नी राज्यसभा खासदार सुमित्रा पवार या नुकत्याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संबंधित एका असल्यामुळे उपस्थित होत्या त्यामुळे चर्चेला होत्या अतिशय चांगली बाब आहे कोण ही संघाच्या विचारावर चालण्याच्या दृष्टिकोनातून अगर पुढाकार घेत असेल संघा आमच्या संघासाठी हिंदुत्व हे राष्ट्रत्व आहे आणि जो जो राष्ट्रावर प्रेम करणारा नागरिक आहे तो राष्ट्रीय स्वयंसंघाचे विचार स्वीकारून अगर आपल्या राष्ट्राला आणि हिंदुत्वाला अगर भक्कम करत असेल तर त्याचं स्वागतच करायला पाहिजे सुषमा यांनी आपण जयंती साजरी करण्याचं म्हणजे स्वागतच केलं आहे त्यांनी पिता करताना असं म्हटलं की नितेश राणे एक अवतारात वावरला हो जेव्हा अवतरण तेव्हा त्यांनी माझ्या आजूबाजूला यावं फर्निचर घेऊन कारण त्यांचं फर्निचरवर फार वेगळं प्रेम आहे असं आम्ही बीडवरून ऐकलेलं आहे आणि म्हणून त्याच्यात काय आम्ही काय जास्त बोलणं का उचित आहे